मालेगावीत सोळा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार. मालेगाव येथे सदर सोळा वर्षाची तरुणी नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करीत असताना त्या पीडितने कथन केला घडलेला प्रकार. मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक येथील एका इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंगचा कोर्स करत असलेली फक्त सोळा वर्षीय तरुणी मालेगावच्या नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करीत होती. दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता नेहमीप्रमाणे सदर तरुणी हॉस्पिटलमध्ये नर्सिंग प्रॅक्टिससाठी गेली असता पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास मोहम्मद अतर खुर्शीद अहमद याने तिला हॉस्पिटलच्या मागील लिफ्टजवळ मोबाईलमधील एक फोटो दाखवून ब्लॅकमेल करीत बळजबरीने तिच्यावर अत्याचार केले असल्याचे त्या अत्याचारित मुलीने सांगितले. सदर तरुणी घाबरून तिच्या रूमवर गेली. घडलेला प्रकार तिने तिच्या मैत्रिणींना सांगितला. फोनवरून घरी सांगितल्यानंतर छावणी पोलीस ठाण्यात धाव घेत तिने गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्यावर पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे.